राजकारण म्हणजे शहकटशहाचं युद्ध. इथं मित्रपक्ष हा फक्त तात्पुरता शब्द असतो आणि सत्तेचं गणित नेहमी पुढच्या 5 वर्षांसाठी नाही तर पुढच्या 15 वर्षांसाठी मांडलं जातं. राजकारणात काही गोष्टी समोरून दिसतात त्या खऱ्या नसतात आणि काही गोष्टी पडद्यामागे चालत असतात त्याच खऱ्या अर्थानं खेळ बदलवत असतात. महाराष्ट्राच्या सत्तेच्या राजकारणात सध्या असाच एक गुप्त डाव शिजतोय आणि त्याच्या केंद्रस्थानी आहे गुजरात पॅटर्न. हो हो, तोच गुजरात पॅटर्न ज्यानं गेल्या 25 वर्षात गुजरातमध्ये भाजपाला जवळपास अजिंक्य बनवलंय आणि आता हाच खेळ महाराष्ट्रात उतरवला जातोय. पण मित्रांनो, इथे एक ट्विस्ट आहे. हा खेळ जास्त फटका काँग्रेसला बसवायला हवा होता, पण सध्या तर थेट शिंदे सेनेच्या कमरेवर वार होतोय. अगदी मित्रपक्ष म्हणून ओळखला जाणारा भाजपच शिंदेची पायामुळं सैल करत चाललाय आणि हे सगळं एवढं शांतपणे पद्धतशीरपणे होत आहे की समोरचा समजून घेईपर्यंत खेळ अर्धा संपलेला असतो. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख असलेले eknath shinde यांच्या दिल्लीच्या फेऱ्या प्रचंड वाढल्या. ते वारंवार दिल्लीत जातात आणि भाजपच्या बड्या नेत्यांना म्हणजेच श्रेष्ठींना भेटतात. पण या वाढलेल्या भेटींमागचं कारण काय? नुकत्याच राजकीय चर्चा की त्यामागं काहीतरी वेगळं शिजतंय. राजकीय वर्तुळात सध्या चर्चा आहे, भाजपनं महाराष्ट्रात आपला गुजरात पॅटर्न लागू करायला सुरुवात केली आहे आणि या पॅटर्नमुळं शिंदे गटाची चांगलीच कोंडी झाली. एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा भाजपाचा हा डाव काय आहे आणि त्यामुळे शिंदेंची नेमकी अडचण कशी झाली आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय Maharashtra Varta. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं 230 पेक्षा जास्त जागा जिंकली. भाजपनं एकट्याने 132 जागा मिळवून महाराष्ट्रातली आपली सर्वोत्तम कामगिरी नोंदवली, पण तरीही त्यांना स्वबळावर सत्ता स्थापन करता आली नाही. म्हणूनच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी गेल्याच वर्षी 2029 पर्यंत भाजप स्वबळावर सत्ता मिळवणार असा 100% नारा दिला होता. याच ध्येयासाठी भाजपनं आता गुजरात मॉडेलची महाराष्ट्रात अंमलबजावणी सुरू केली. तुम्ही विचाराल, गुजरात पॅटर्न म्हणजे नेमकं काय? 1996 पासून भाजप गुजरातमध्ये सत्तेत आहे. 2022च्या निवडणुकीत तर भाजपनं 156 जागा जिंकून एक नवा विक्रम रचला. ही कामगिरी भाजपनं कशी केली तर त्यांनी एक खास रणनीती वापरली. गुजरात म्हणजे भाजपचा मुख्य प्रतिस्पर्धी काँग्रेस होता. भाजपनं काँग्रेसच्या ताकदवार आमदारांना आणि प्रभावशाली नेत्यांना पद्धतशीरपणे आपल्या पक्षात घेतलं. यामुळे एकाच वेळी दोन गोष्टी साध्य झाल्या. भाजपाला नवीन ताकदवार उमेदवार मिळाले, ज्यामुळे त्यांच्या जागा वाढल्या. काँग्रेसचे ताकदवार नेतेच निघून गेल्यामुळं तो पक्ष खिळखिळा झाला. आता महाराष्ट्रातही भाजपनं हाच गुजरात पॅटर्न लागू करायला सुरुवात केली. पण गंमत अशी आहे, गुजरातमध्ये भाजपचा शत्रू काँग्रेस होता, तर महाराष्ट्रात भाजपनं एकाच वेळी दोन शत्रूंना खिळखिळं करण्याचा डाव टाकला.
काँग्रेस आणि शिंदे सेना. भाजपनं महाराष्ट्रात काँग्रेसचे जुने मातब्बर नेते आणि मतदारसंघावर मजबूत पकड असलेले माजी आमदार आपल्याकडे खेचायला सुरुवात केली. पण यातून फक्त काँग्रेस कमजोर होत नाहीये, तर शिंदे सेनेची कोंडी होत आहे. कारण ज्या नेत्यांना भाजप आपल्या पक्षात घेत आहे त्यापैकी काही जणांच्या मतदारसंघात शिंदे सेनेचे आमदार आहेत. काही उदाहरणावरून अधिक स्पष्ट होईल. 1. पुरंदर. इथं काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांना भाजपनं आपल्याकडे खेचलंय, पण याच मतदारसंघात शिंदे सेनेचे विजय शिवतारे आमदार आहेत. आता भाजपसाठी जगताप यांचा वापर करून भविष्यात शिवतारे यांच्या विरोधात तगडा उमेदवार उभी करण्याची संधी निर्माण झाली. 2. जालना. इथं काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या मतदारसंघात शिंदे सेनेचे अर्जुन खोतकर आमदार आहेत. गोरंट्याल आणि खोतकर यांच्यातील जुना राजकीय संघर्ष उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आता गोरंट्याल भाजपमध्ये आल्याने खोतकर यांच्या समोरील आव्हान मोठं झालं. 3. अलिबाग. इथं काँग्रेसचे माजी आमदार पंडित पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे, पण याच मतदारसंघात शिंदे सेनेचे महेंद्र दळवी आमदार आहेत. 4. पाटण. इथं शिंदे सेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधात लढलेले सत्यजित पाटणकर यांना भाजपनं प्रवेश दिला. तुम्ही पाहिलं असेल, भाजप काँग्रेसच्या ताकदवर नेत्यांना आपल्याकडे घेत आहे आणि यामुळे एकाच वेळी काँग्रेसला खिंडार पडत आहे, तर दुसरीकडे शिंदे सेनेच्या आमदारांच्या मतदारसंघात भाजपची ताकद वाढत आहे. म्हणजेच एका दगडात दोन पक्षी मारण्याचा डाव यशस्वी होताना दिसत आहे. eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे निर्णय घेण्याचे मोठे अधिकार होते, पण आता उपमुख्यमंत्री झाल्यावर त्यांचे अधिकार मर्यादित झाले आहेत. भाजप या संधीचा फायदा घेत आहे. 2029 मध्ये भाजप स्वबळावर लढणार हे गृहीत धरून त्यांनी आतापासूनच आपल्या मित्रपक्षांनाही मर्यादित ठेवण्याची तयारी सुरू केली. हे सगळं राजकारण eknath shinde यांना नक्कीच कळत आहे. त्यांना आपल्या आमदारांच्या मतदारसंघात भाजपची वाढलेली ताकद दिसत आहे, त्यामुळेच त्यांच्या मनात अस्वस्थता वाढली आहे. हीच अस्वस्थता त्यांना वारंवार दिल्लीत घेऊन जात आहे. दिल्लीत जाऊन ते भाजपच्या श्रेष्ठींना ही परिस्थिती समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असावेत अशी शक्यता आहे. पण भाजपच्या 100%चा नारा आणि गुजरात पॅटर्नची अंमलबजावणी पाहता शिंदे यांना दिल्लीतही फारसं काही आश्वासन मिळत नसावं अशी चर्चा आहे. शेवटी राजकारणात प्रत्येक खेळाडू फक्त आपला फायदा पाहत असतो हेच पुन्हा एकदा सिद्ध झालं. राजकारणात शेवटची चाल कुणाची भारी पडेल सांगता येत नाही, पण आजच्या घडीला भाजपनं प्लॅन तयार केलाय. शिंदे त्यात अडकले आहेत आणि दिल्लीच्या फेऱ्या हा त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न आहे. भविष्यकाळात जर भाजपनं हा पॅटर्न चालू ठेवला तर मित्रांनो, पुढच्या वेळी महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदेंची shivsena फक्त नावापुरती राहू शकते. तुम्हाला काय वाटतं, भाजपचा हा डाव यशस्वी होईल का? शिंदे यांना त्यांच्या आमदारांना वाचवता येईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.